नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव जर बघितला, उमरेड 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला मिळत आहे. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट मार्केट रेट आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये पांढरी तूर असेल, काळी तूर असेल, लाल तूर असेल, अशा तीन व्हरायटीच्या तूर आहे. यांचे दर जर बघितले तर 7000 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. म्हणजेच 65 ते 75 रुपयाचा बाजारभाव. काळी तूर जी आहे 80 ते 85 रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये वाशिम असेल, हिंगोली असेल, उमरेड असेल, काटोल असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये तुरीला येत्या काही दिवसामध्ये चांगला बाजारभाव मिळण्याची अपेक्षा आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी एकूण आवक जर बघितली, मूर्तिजापूर 600 क्विंटल आवक आले, 6400 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 60 रुपये ते 69 रुपये मूर्तिजापूरमध्ये पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट उमरेड डांकी 110 क्विंटल आवक आले. आज सर्वाधिक बाजारभाव इथे मिळाला आहे 7400 रुपये. महाराष्ट्रातील सर्वात टॉप बाजार रेट उमरेड डाकीमध्ये आज सर्वाधिक मार्केट रेट मिळाला आहे 7400 रुपये. नागपूर 1812 क्विंटल आवक आले, 6600 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये 66 ते 72 रुपयाचा बाजारभाव आहे. नागपूरमध्ये विचार जर केला तर आवक ही चांगल्या प्रमाणात आहे. अकोला 940 क्विंटल आवक आले, 6300 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर 63 ते 70 रुपये प्रति किलो बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. यानंतर कारंजा 1050 क्विंटल आवक आले, 6300 ते 7050 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा शहरामध्ये सुद्धा आवक ही चांगली आहे. त्यानंतर दुधनी 1093 क्विंटल आवक आले, 6000 ते 7060 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी शहरामध्ये. सरासरी दर 60 रुपये ते 70.6 रुपये प्रति किलो बाजारभाव दुधनीमध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव बघूया. चंद्रपूर 6600, कारंजा 7000, तसेच यवतमाळ 6800, चिखली 6800, नागपूर 7100, अमळनेर 6200, मूर्तिजापूर 6800, रावेर 6200, गंगाखेड 7000, उमरेड डाकी 7400, पुलगाव 6600, कळंब 6650, दुधनी 7000 रुपये प्रति क्विंटल. तसेच घाटंजी 7000, कला जालना 7000, करमाळा 6900, गेवराई 6600, तुळजापूर 6650, सोनपत 6600. हे होते महाराष्ट्रातील आत्ताचे टॉप लेटेस्ट मार्केट तूर रेट. आपल्या परिसरातील तूर मार्केटचा रेट, सोयाबीनचा तसेच हरभरा रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.